नमस्कार मित्रांनो, महानगरपालिकेचे भरतीचं नवीन अपडेट तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. जर तुम्ही महानगरपालिकेची भरतीची तयारी करत असाल किंवा तुम्ही एक्झाम दिली असेल तर तुमच्यासाठी हे अत्यंत महत्त्वाचं अपडेट आहे. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. हे जे अपडेट आहे सोलापूर महानगरपालिका जी भरती झालेली होती त्याबद्दल आहे. सोलापूर महानगरपालिकेअंतर्गत वेगवेगळ्या पदांची भरती झालेली होती आणि त्याची जी रिवाइज्ड आन्सर शीट म्हणजे तुम्ही ऑब्जेक्शन घेतल्यानंतर जी आन्सर शीट येते ती आन्सर शीट प्रसिद्ध झालेली आहे. ती तुम्हाला बघण्यासाठी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी एक लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर तुम्ही या वेबसाईटवर याल. त्यानंतर रजिस्ट्रेशन नंबर जो आहे तो रजिस्ट्रेशन नंबर तुम्हाला इथे टाकायचा आहे. त्यानंतर पासवर्ड तुमचा इथे टाकायचा आहे आणि हा कॅप्चा जो दिलेला आहे तो तुम्हाला भरायचा आहे. जर तुमच्याकडे रजिस्ट्रेशन नंबर किंवा पासवर्ड जर नसेल तर तुम्ही इथून जो आहे तो पासवर्ड रिसेट करू शकता किंवा पासवर्ड बदलू शकता. अशा प्रकारे तुम्हाला जे नवीन विंडो ओपन झाल्यानंतर तुम्ही लॉग इन करायचं आहे. लॉग इन झाल्यानंतर तुमच्यासमोर व्ह्यू ॲप्लिकेशन असं एक विंडो येईल, एक टॅब येईल. त्या टॅबला क्लिक करायचं आहे. त्यानंतर पोस्ट सिलेक्ट करायची आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला जे आहे ते रिस्पॉन्स शीट तुमची डाउनलोड करता येणार आहे. त्यानंतर तुम्हाला जी रिस्पॉन्स शीट आहे त्यामध्ये तुम्हाला किती मार्क्स पडलेले आहे ते तुम्ही खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचं आहे. आणि अशाच प्रकारच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करेन. हा, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा.